नमस्कार, Pooja Aari Design मराठीमध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन बघणार आहेत. तर चला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मी एक लाईन ओढून घेते. बाहीचं मार्किंग पण कसं करते ते बघा तुम्ही.
आता ह्या लाईनवरती आपल्याला त्याचा मिडल काढायचा आहे.
आता माझी जेवढी बाही आहे तेवढं मी मार्क करून घेणार आहे. त्याच्यानंतरून 3.5 इंच मी खाली येते,
मार्क करणार आहे.
3.5 इंच मार्क केल्याच्या नंतरून आपण त्या लाईनवरून बरोबर आपण
बाहीचा शेप देण्यासाठी
7 इंच इकडे आणि 7 इंच इकडे असे 2 मार्क करून घेणार आहेत. सरळ लाईनमध्ये आले पाहिजे आहेत.
आणि हे जे बाहीचं शेपचं मार्किंग आहे ते आपल्या छातीनुसार बदलत राहतं, ते प्रत्येक छातीला वेगळं येत राहतं.
या मिडलवरून आपण 7 इंच मार्क केला. आता आपला जो दंडघेर आहे तो मार्क करून घ्यायचा आहे.
तर माझा दंडघेर 10 आहे, तर मी त्या मिडलपासून 5 इंच एक बाजू आणि 5 इंच दुसरी बाजू असा घेतला आहे.
आणि तो दंडघेर आपण या पॉईंटला जॉईन करून घ्यायचा आहे. सेम त्याच प्रकारे दुसऱ्या बाजूलाही आपण जॉईन करून घ्यायचा आहे. आता हे जॉईन करून घेतल्याच्या नंतरून आपल्याला एक फ्री हँडनी शेप द्यायचा आहे बाहीचा. तर बघा या पद्धतीने आपली स्लीवचं मार्किंग कंप्लीट आहे. हे बघा या पद्धतीने. आता मटेरियल जे पण लागेल तर ते आपण वर्क करताना बघणार आहे.
तर सर्वात पहिला आपण हा पॉलिस्टर थ्रेड घेणार आहेत.
त्याच्यानंतरून हे गोल्डन कलरचे शुगर बीट्स आणि मणी लावण्यासाठीची ही सुई. आता हे जे आपण मार्किंग केलेलं आहे तर हे मार्किंग आपण थोडंसं आतल्या बाजूलाच करून घेतलेलं आहे सुरुवातीलाच, कारण आपण इथे जे 0.75 इंच सोडतो ते आपण सोडूनच हे मार्किंग केलेलं आहे. तर त्याच्यामुळे आपण डायरेक्टली आता ह्या पॉईंटपासूनच सुरुवात करणार आहेत. तर सर्वात पहिली लाईन आपण इथे कशाची मारणार आहेत तर शुगर बीट्सची. शुगर बीट्सच्या लाईननंतरून आपण हे 3 नंबर मोती लावणार आहेत. आता 3 नंबर मोतीची लाईन कंप्लीट झाल्याच्या नंतरून आपण परत शुगर बीट्सची लाईन कंप्लीट करणार आहेत. शुगर बीट्सची लाईन कंप्लीट झाल्याच्या नंतर आपण हे 4 नंबर मोती घेतलेले आहेत आणि ते बघा आपण कसे टाकत आहे. एक मोती टाकला, एक टाका, एक मोती टाकला, एक टाका एक्स्ट्रा. या पद्धतीने आपण ही पूर्ण लाईन कंप्लीट करायची आहे. नंतरून आपण शुगर बीट्स घेणार आहेत आणि आपण हे जे मणी लावलेले आहेत तर त्याला आपण हे हाफ सर्कलमध्ये लावून घेतील. मोती लावलेले आहेत त्याला आपण हे पूर्ण हाफ सर्कलमध्ये आउटलाईन करून घ्यायचे आहे.
कंप्लीट केलेला आहे आउटलाईन. त्याच्यानंतरून आपल्याला हे ड्रॉप शेप कुंदन इथे चिटकवून घ्यायचे आहेत की एक सोडायचा त्याच्या पुढे, एक सोडून त्याच्या पुढे, एक सोडून त्याच्या पुढे, या पद्धतीने आपण याच्यावरती हे ड्रॉप शेप कुंदन चिटकवून घ्यायचे आहेत. आपल्याला काय काम करायचं आहे, आता हे थोडंसं कट झालेलं, तर आता मी तुम्हाला नुसतं सांगून ठेवते. तर आपण काय केलेलं आहे बघा, ही लाईन ओढण्यासाठी तर आपला हा जो खालचा पॉईंट आहे या पॉईंटपासून आपण 3 इंच इथे मार्क केला आणि त्याच पद्धतीने आपण 3 इंच या बाजूला मार्क केला आणि हा 3 इंचाचा पॉईंट आणि हा 3 इंचाचा पॉईंट आपण ते काय केला, स्केलनी याला एक सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. तर आता ही सरळ लाईन ओढून काय करायचं आहे, तर जी बॉर्डर आपण इथे बनवलेली आहे बघा इथे, ती सेम बॉर्डर आपल्याला इथे बनवायची आहे आणि जे आपण हे कुंदन इथे चिटकवलेत सेम त्याच पद्धतीने कुंदन इथे पण चिटकवायचे आहेत. पण ते कुंदन कसे ही आता हे वरचे कुंदन सुकतात तोपर्यंत आपण ह्या खालच्या कुंदनला आउटलाईन करून घ्यायचे आहे. तर हे जेवढे कुंदन आहेत त्याला आपण ही शुगर बीटची अशी आउटलाईन करून घ्यायची आहे. आता हे तुम्ही बघू शकता की आपण हे पूर्ण डिझाईन कंप्लीट करून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती आपल्याला बुट्टे द्यायचे आहेत, तर ते कशा देणार आहेत त्याच्यासाठी बघा आपल्याला हे 3 नंबर गोल्डन कलरचे मोती आहेत, शुगर बीट्स आहे आणि पर्ल्स आहेत आणि हे व्हाईट कलरचे मोती आहेत. तर आता सर्वात पहिलं आपण काय करतील, एक छोटा मणी, एक मोठा मणी, एक छोटा मणी, एक मोठा मणी, या पद्धतीने पहिला सुईमध्ये आपण हे घ्यायचे आहेत मणी. या पद्धतीने आपण हे घ्यायचं आहे. आणि आता सर्वात पहिले आपण बुट्टी टाकणार आहेत. तर ती बुट्टी टाकताना आपण काय करतील बघा, याच्यावरती जे आपण कुंदनला आउटलाईन केले त्याच्यावरती आपण एक मणी साईडला, परत मध्ये यायचं आहे, परत दुसरा मणी दुसऱ्या साईडला, परत मध्ये यायचं आहे आणि हा बरोबर मिडलला इथे गाठ मारायची आहे. तर या पद्धतीने आपण प्रत्येक कुंदनच्या वरती अशी बुट्टी बनवायची आहे. आणि आता हा जो मधला गॅप आहे तर तिथे आपण काय करतील बघा, तर सर्वात पहिला एक शुगर बीट्स, नंतरून 3 नंबर मोती आणि नंतरून अजून एक शुगर बीट्स. या पद्धतीने आपण ह्या बीचमध्ये जो गॅप आहे त्याच्यामध्ये हे टाकणार आहे या पद्धतीने. आता त्याच्यानंतरून आपल्याला एक व्हाईट कलरचा मोती घ्यायचा आहे आणि हा जो इथला गॅप आहे त्याच्यामध्ये हा टाकून घ्यायचा आहे एक सिंपलमध्ये. तर हे बघा, हे आपण इथे टाकून घेतलं आहे. आता सेम आपण या अशा ज्या बुट्ट्या बनवलेत आपण सर्व ठिकाणी हे बनवून घेणार आहेत. तर आता हे तुम्ही बघू शकता की आपण दोन्हीही लाईनवरती आपण हे आउटलाईन करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या बाहीचा आपल्याला मध्य काढायचा आहे. जो आपण हे जे आपण वर्क केलेलं आहे आपल्याला त्याचा मध्य काढायचा आहे. आणि मध्य काढल्याच्या नंतरून आपल्याला तिथून एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे, आपली जिथपर्यंत स्लीव्ज आहे तिथपर्यंत, या पद्धतीने. तर हे बघा, एक लाईन आपण ओढून घेतलेली आहे. आता ही लाईन ओढल्याच्या नंतरून आपल्याला अर्धा अर्धा इंचाचे मार्क करून घ्यायचं आहे. हे पूर्ण बाहीवरती आपण हे असं मार्क करून घेणार आहेत अर्धा अर्धा इंच. सेम आपण या बाजूलाही अर्धा अर्धा इंचाचा मार्क करायचा आहे. आता या लाईन आपण बरोबर अशा सरळ मारून घेणार आहेत.
आता हे बघा, हे पूर्ण आपलं मार्किंग झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती काय करायचं आहे, तर आता आपण हे बघा 423 नंबर जरी आणि हे 3 नंबर मोती लावायचे, तर ते कसे लावायचे, पहिली लाईन घेतील, त्याच्यावरती एक टाका एक्स्ट्रा. तर या पद्धतीने एक थोड्याशा अंतरावर आपण चेन स्टिच लावणार आहेत, चेन स्टिच बनवणार आहेत आणि त्याच्यानंतरून हा 3 नंबर मोती आपण त्याच्यावरती लावून घेतील. त्याच्यानंतरून पुढे सेम तसंच की थोड्याशा अंतरावर चेन स्टिच आणि परत हा 3 नंबर मोती. आता ज्या पद्धतीने आपण ही लाईन बनवलेली आहे सेम आपण इथेही बनवून घेणार आहेत. आता मणी लावताना एक लक्षात घ्यायचं आहे की आपले प्रत्येक मणी हा एक लाईनमध्ये आला पाहिजे. जसं आता आपला इथे एक आला आहे, सेम त्याच्याच बाजूला हा पण मणी आपला आला पाहिजे आहे. आणि आता इथे पण बघा सेम आपला त्याच्या बाजूलाच एका लाईनमध्ये एक मणी आलेला आहे. आणि आता ज्या पद्धतीने आपण ह्या 2 लाईन बनवलेल्या आहेत सेम आपण हे जे बाकीच्या लाईन आहेत तर त्या बनवून घ्यायच्या आहेत. तर हे बघा या पद्धतीने आपण पूर्ण ही स्लीव्ज बनवून घेतलेले आहे.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.